एकदा हिवाळा चालू झाला की थंडी खूप पडते. अशा थंडगार वातावरणामध्ये गरमागरम आपण इडलीबरोबर, वड्याबरोबर किंवा डोशाबरोबर सांबर बनवत असतो. आज आपण उडपी सांबर कसं बनवतात ही रेसिपी बघतोय. अगदी घरीच मसाला तयार करणार आहे आणि मग आपण सांबर बनवून घेणार आहे. तर त्या अगोदर इथे अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. त्यामध्ये मीठ, हळद, हिंग, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि चमचाभर तेल घालून आपल्याला चांगली मऊसूद गळेपर्यंत ही डाळ आपल्याला इथे शिजवून घ्यायची आहे. डाळ इथे मी शिजायला लावलेली आहे. आता तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्यानुसार डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता उडपी सांबार बनवताना शक्यतो त्यामध्ये मोजक्याच भाज्या घालायच्या, जास्त पसारा भाज्यांचा घालायचा नाही. इथे तुम्ही काय घालू शकताय, शेवग्याची शेंग, लाल भोपळा किंवा दुधी भोपळा, कांदा आणि टोमॅटो ह्या भाज्या एवढ्याच घालायच्या आहे. मेथीचे दाणे आणि बेडगी मिरची. आता मसाला बनवण्यासाठी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, धने जिरे बडीशेप घेतलेले, सफेद उडदाची डाळ आणि तुरीची डाळ किंवा चण्याची डाळ तुम्ही इथे घेऊ शकता. आणि खडा मसाला आपल्याला यामध्ये आवर्जून घ्यायचा आहे. आणि धने आणि काळी मिरीचा वापर यामध्ये थोडासा आपल्याला इथे जास्त करायचा आहे. हे सगळं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजत असताना आपल्याला यामध्ये तेल अजिबात घालायचं नाही आहे. तेल जर घातलं तर मसाला व्यवस्थित वाटला जाणार नाही आहे किंवा तो व्यवस्थित भाजला जात नाही, कोरडाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून घेऊन साईडला गार करायला ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण डायरेक्ट तडका देणार आहे. नंतर ना आपल्याला तडका देण्याची गरज नाही आहे. आता भाज्यांबरोबरच तडका देण्यासाठी तीन चार पळ्या तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालायची आहे, मेथीचे दाणे, बेडगी मिरची घालायची आहे आणि लाल तिखट, हिंग, हळद घालायचं आहे. भाज्या घालायच्या आहे, सगळ्या भाज्या आपल्याला घालायच्या आहे. आता इथे कांदा आपल्याला असा लालसर परतून नाही घ्यायचा, तर तो शिजवून घेतला जातो, त्यामुळे सगळ्या भाज्या एकत्र घालायच्या. नंतर ना तुम्ही यामध्ये धना पावडर थोडीशी, हळद, हिंग घालू शकता आणि थोडासा सांबार मसाला दोन चमचे घालून मीठ आणि पाणी घालून भाज्या शिजवून घ्यायच्या. तोपर्यंत भाज्या शिजेपर्यंत आता मसाला आपण वाटून घेणार आहे. मिक्सरचं भांडं घेऊन आपल्याला मसाला चांगला असा ग्रेव्हीसारखा बारीक वाटून घ्यायचा. भाज्या शिजायला घातल्या त्यामध्येच आपल्याला हा वाटलेला मसाला यामध्ये घालून घ्यायचा आणि परत व्यवस्थित हलवून आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या. भाज्या शिजल्या की जी डाळ आपण शिजायला लावली होती ती डाळ चांगली चमच्याने आपल्याला हटवून घ्यायची, म्हणजे चांगली फोडून घ्यायची आणि नंतर शिजवलेल्या भाज्यांमध्येच आपल्याला तडक्यामध्ये ही डाळ घालून द्यायची. नंतर ना याला एक उकळी आणून द्यायची, त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा, आंबट, गोड, तिखट असं सांबार असतं आणि शक्यतो सांबार हे थोडंसं असं पातळ असतं, जास्त घट्ट नसतं. बरोबर आपल्याला इडलीबरोबर खाता आलं पाहिजे, वड्याबरोबर खाता येतं, डोशाबरोबर खाता आलं पाहिजे. नंतर यामध्ये चिंचेचा कोहळ यामध्ये घातलेला आहे आणि एक मोठा खडा गुळाचा घालून घेतलेला आहे आणि परत एकदा आपल्याला सांबारला उकळी येऊन द्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय कलर तुम्ही बघू शकता, एकदम ओरिजिनल असा कलर आलेला आहे, घट्ट नाही आहे, भाज्या एकदम मोजक्या घातलेल्या आहे आणि चव एकदम अप्रतिम लागते. अशा पद्धतीने थंडी चालू झालेली आहे, थंडीमध्ये छान असं गरमागरम एकदा तरी तुम्ही हा मसाला बनवून सांबार बनवून नक्की खा. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर.